भावपूर्ण श्रद्धांजली. समाजसेवेचा व लोकहिताचा वसा घेऊन आयुष्यभर कार्यरत राहिलेल्या माननीय सुशीलाताईंचे वयाच्या अवघ्या बावन्नाव्या वर्षी हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने दुःखद निधन झाले. त्या माजी सदस्या सांगली जिल्हा परिषद, माजी सदस्या जिल्हा नियोजन समिती सांगली, माजी सदस्या बांधकाम व समाज कल्याण समिती सांगली. त्यांचे कार्य म्हणजे ग्रामीण भागातील महिलांसाठी, वंचित घटकांसाठी, शैक्षणिक आणि सामाजिक प्रगतीसाठी एक अखंड चाललेली चळवळ होती. त्यांचे स्पष्ट विचार, संयमी वृत्ती आणि नेतृत्वगुण समाजासाठी प्रेरणादायी ठरले. त्या एक समर्पित कार्यकर्त्या, प्रभावशाली नेत्या व आदर्श गृहिणी होत्या. त्यांच्या नेतृत्वात अनेक सामाजिक उपक्रम राबवले गेले. गोरगरीब, शेतकरी, महिला व विद्यार्थ्यांच्यासाठी त्यांनी जीवन समर्पित केले. त्यांच्या अकाली निधनाने समाजकार्याचा एक तेजस्वी दीपक विझला आहे. त्यांच्या जाण्याने निर्माण झालेली पोकळी कधीही भरून निघणार नाही. समस्त होनमोरे, सनोळे आणि साप्ताहिक जयराष्ट्र परिवारातर्फे आणि सोन्याळसह जाडरबोबलाद जिल्हा परिषद गटातील सर्व ग्राम ग्रामस्थांतर्फे त्यांना विनम्र अभिवादन व भावपूर्ण श्रद्धांजली.